ईसार पावती म्हणजे काय? जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. प्रॉपर्टीचा व्यवहार म्हणजे जरा क्लिष्टच असतो. कितीतरी औपचारिक बाबींची पूर्तता करावी लागते. एक जरी पायरी चुकली किंवा राहिली तर ते व्यवहार अधिकृतरित्या पूर्ण होत नाही. एकतर मालमत्ता व्यवहाराच्या गोष्टी महागड्या व सोबत वेळ खाऊ देखील असतात. अशा परिस्थितीत काम चांगल्या प्रकारे फते व्हावे असाच आपला मानस असतो. यात कागदपत्रे, पावती यांना देखील महत्व असणारच. तर पाहूया ईसार पावती म्हणजे काय, या पावतीचे जागेच्या व्यवहारामध्ये काय महत्व आहे, ही पावती कधी काढली जाते. स्थावर मालमत्तेची खरेदी विक्री लगेलग तडकाफडकी होत नाही, तसं होऊ पण नाही. समजा तुम्ही एखादी जागा घेण्याच्या विचारात आहेत. तुम्ही त्याची जाहिरात वाचली किंवा कुणाकडून तरी त्याबद्दल माहिती मिळाली. जागा पाहिल्यानंतर सर्व रीतीने ती जागा तुम्हाला व तुमच्या आप्तजनांना अनुरूप वाटली. जागेचे स्थान, दर, जमिनीचा पोत तसेच व्यवहारिक पारदर्शकता या सगळ्या अंगांनी ती जागा खरेदी करण्यासाठी पसंत पडली तर तुम्ही म्हणजे खरेदी करणारा व विक्रेता यांच्यामध्ये एक करार होतो. त्यात दोन्ही पक्षाकडून होणाऱ्या व्यवहारासाठी संमती दर्शविली जाते. या प्रक्रियेत जागा खरेदी करणारा टोकन अमाऊंट विक्रेत्याला देऊ करतो, जेणेकरून विक्रेत्याने याच जमिनीचा दुसऱ्या कुणासोबत व्यवहार करू नये. हे टोकन अमाऊंट दिल्यावर जी पावती बनवली जाते तिला ईसार पावती असे म्हणतात. सामान्यतः हा टोकन अमाऊंट मूळ व्यवहार किमतीच्या 1-2% इतके असते. काही व्यवहारात कमी जास्त असू शकते. ईसार पावतीला विसार पावती असे देखील म्हटले जाते. हे इंग्लिशमध्ये ही प्रक्रिया अर्नेस्ट मनी डिपॉझिट या नावाने प्रचलित आहे. एखाद्या जागेच्या भविष्यात होणाऱ्या खरेदी विक्री व्यवहारासाठी आत्ताच्या घटकेला एक ठराविक रक्कम दिल्यावर जो पुरावा प्राप्त होतो ती ईसार पावती असते. यामुळे संबंधित जागेचा विक्रेता मधल्या काळात इतर कुणाशी त्याच जागेचा व्यवहार करू शकत नाही. उपरोक्त साऱ्या माहितीद्वारे ईसार पावती म्हणजे काय, ती कशासाठी केली जाते, ही पावती किती महत्वाची असते, या सगळ्याची कल्पना तुम्हाला आली असावी.